ज्यांनी आपल्या हयातीत आरक्षण दिले नाही ते आता जरांगेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत आमदार प्रवीण दरेकर जरांगे यांनी आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होतं ते सरकारने दिले आहे आता नेमकं जरांगेंना काय हवं आहे जरांगेना देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही यामागचा बोलवता धनी कोण आहे हे सरकारने शोधण्याची आवश्यकता मराठा समाजाने सात बारा जरांगेच्या नावावर केलेला नाही देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून सागर बंगल्यावर चाल करून चरा जरांगे चालणार असतील जाणार असतील तर आम्हालाही ॲक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिले एका प्रामाणिक भूमिकेतून तुम्ही आता पूर्ण राजकारणी झाला आहात तुमचा बोलवता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला नीट माहीत आहे ज्यांनी आपल्या हयातीत मराठा आरक्षण दिले नाही ते आता तुमच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट टार्गेट करण्याचा प्रयत्न आहेत जरांगे यांना फर्स्ट्रेशन आले आहे फस्ट्रेशन पोटी जरांगी आता टोकाची भाषा करायला लागली आहेत सरकारने गृह खात्याचे खात्याने याची दखल घ्यावी नाही तर आम्हालाही सागर बंगल्यावर जशाच तसे उत्तर द्यायला थांबावे लागेल जरांगेने आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होत ते सरकारने दिलेलं आहे आता नेमकं जरांगेला काय होय जरांगेना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाहीये आणि याबागचा बोलवता धनी कोण आहे हे खऱ्या अर्थानं सरकारने त्या ठिकाणी शोधण्याची आवश्यकता आहे आणि ओटसूट मराठा समाजाला काय वाटतं मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून सागर बंगल्यावर जर चाल करून जरांगे जाणार असतील तर जरांगे आता आम्हाला याच्यावर ऍक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल आणि त्याच्यामुळे आता आपल्या लिमिटमध्ये राहावं आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिलं एका प्रामाणिक भूमिकेतना पण तुम्ही आता पूर्ण राजकारणी झालाय तुमचा बोलवता धनी कोण आहे महाराष्ट्राला नीट माहीत आहे ज्याने आपल्या आयुष्यात हयातीत मराठा आरक्षण दिलं नाही ते आता या ठिकाणी तुमच्या माध्यमातून काहीतरी देवेंद्रजींना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे सरकार म्हणून बोला ना परंतु सागर बंगला देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी सहन केल्या जाणार नाहीत आता त्यांना फ्रस्ट्रेशन आलंय आणि पोटी आता टोकाची भाषा जरांगी या ठिकाणी करायला लागलेली आहेत मला वाटतं सरकारनी गृह याची दखल घ्यावी नाहीतर त्या ठिकाणी आम्हालाही सागर बंगल्यावर जशाच तसं उत्तर द्यायला थांबावं लागेल